हॅलो, हाय, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज मी तुम्हाला कवड्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. कवड्यांची पूजा का करावी? तर मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मीला कवड्या ह्या खूप प्रिय आहेत. ज्या गोष्टींची निर्मिती ही समुद्रातून झाली आहे किंवा त्याच्याशी संबंध आहे, या गोष्टी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्याच्यापैकी ही एक गोष्ट म्हणजे कवड्या ह्या आहेत. कवड्या स्थापन करताना आधी आपण त्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण पाणी, हळदी कुंकू, दूध, दही, तूप, मध, साखर या सर्व गोष्टींचा वापर करायचा आहे किंवा साधं सा साधंसुधं पंचामृताचा वापर करू शकता. कवड्यांचा अभिषेक करताना तुम्ही माता लक्ष्मीचे मंत्र म्हणायचे म्हणून म्हणत अभिषेक करायचा आहे. हे मंत्र कोणते आहे तर मी तुम्हाला सांगते. ओम श्रीम, दुसरा मंत्र ओम श्रीम महालक्ष्मी देवे नमः, तिसरा मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी देवे नमः, चौथा मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा चौथा मंत्र आहे. या मंत्रापैकी कोणताही एक मंत्र मनात म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने कवड्या धुवून घ्यायच्या आहेत. कवड्या स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर स्वच्छ रुमालामध्ये पुसून घ्यायच्या आहेत कवड्या. हे तुम्ही कधी करू शकता तर मी सांगते तुम्हाला, अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या वारी करू शकतात. कवड्यांची स्थापना करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक छोटासा तांब्याचा किंवा पितळीचा एक छोटासा प्लेट घ्यायचा आहे, म्हणजेच थोडं छोटं ताट घ्यायचं आहे. सर्वप्रथम त्याच्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ पिवळे करून घेऊ शकता तुम्ही किंवा साधेसुधे पांढरे तांदूळ वापरू शकता तुम्ही, पण पांढ पांढऱ्या तांदळावर हळदी आणि कुंकुम घालून घ्यायचं आहे, व्हायचं आहे. आणि आपण ज्या कवड्यांचे अभिषेक करून पुसून घेतलेले आहेत त्यांची स्थापना त्या तांदळावर करून घ्यायची आहे. सर्वप्रथम ता स्थापना केल्यानंतर सर्वप्रथम त्याच्यावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे सर्व कवड्यांना. नंतर फूल, धूप, दीप अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या नसतील तर सफेद कवड्या असतील तर त्या सफेद कवड्या पिवळ्या कशा करायचे हे देखील तुम्हाला मी सांगते. एका वाटीत थोडेसे दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडे केसर, थोडंसं हळद हे यांचं मिश्रण करायचं आहे तयार. आणि त्याच्यामध्ये ज्या आपल्या पांढऱ्या कवड्या आहेत त्या मि मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि ते मिश साधारणतः पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे ते मिश्रणामध्ये. नंतर त्या कवड्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत व स्वच्छ रुमालाने पुसून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही पांढऱ्या कवड्या सब पिवळ्या करून घेऊ शकता. नंतर त्यांचं स्थापना करू शकता. तर कवड्यांची स्थापना कशासाठी करायची आहे? तर प्रत्येकालाच वाटतं की आपल्या घरात थोडंफार धन यावं व धनाची वर्षा व्हावी किंवा आपल्याला चांगले पै पैसे पग पाणी यावं, आपल्या घरात स पैसा टिकावा, याच्यासाठी या कवड्यांची पूजा स्थापना करणे भरपूर गरज आहे. कारण की या कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आलेली लक्ष्मी अखंड घरात टिकून राहावी याच्यासाठी या कवड्यांची स्थापना करणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर हे ज्या कवड्या स्थापन केलेल्या आहेत त्या प्लेट किंवा ते ताट माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे आणि आपण त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की मनातल्या मनात, हे माता लक्ष्मी, माझ्या घरी तुझा अखंड वास असू दे, माझ्या घरात धनाचं वर्षा होऊ दे, माझ्या घरात धनाचे सर्व दरवाजे उघडू दे, माझ्या घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे आणि बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, असं मनातल्या मनात म्हणून माता लक्ष्मीचे पाया पडायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की कोल्हापूरची महालक्ष्मी आणि तुळजापूरची तुळजाभवानी यांच्या गळ्यात कवड्यांच्या माळा आहेत. त्यांना भरपूर प्रिय असल्यामुळे यांच्या गळ्यात कवड्यांच्या माळा आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरात कवड्यांची स्थापना केलीच पाहिजे. तुम्ही पाहू शकतात माझ्या घरातसुद्धा मी कवड्यांची स्थापना अगदी माता लक्ष्मीच्या समोर केलेली आहे. माता लक्ष्मीच्या जवळ एकदम जागा नसल्यामुळे मी थोडंसं खालच्या बाजूला ठेवलेलं आहे, पण त्यांच्या एकदम समोरच ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात. कवड्यांविषयी मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दल मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला लिहून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चांगले चांगले कमेंट लिहा आणि स सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.